आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. विटे शहरात एकूण किती टक्के मतदान झाले? लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, सांगली रोड, MIDC समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट 9840335993, 9403733916. मॅनेजर कॉन्टॅक्ट नंबर 8007842425. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. विटे शहरात एकूण किती टक्के मतदान झाले? सांगली जिल्ह्यातील लोकसभा निवडणूक तिरंगी होत असून लोकसभा निवडणूक 2024 खानापूर मतदारसंघ क्रमांक 44साठी 7/5/2024 रोजी सकाळी 7 वाजेपासून 10 वाजेपर्यंत मतदारांची गर्दी बघण्यास मिळाली. तदनंतर उकाड्यामुळे 4 वाजेपर्यंत मतदानावरती परिणाम दिसून आला व 4:15 पासून 6 वाजेपर्यंत. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोपरायटर गायकवाड बंधू, विटा. एका दमाने मतदारांची बूथवर कुठे कुठे कवचित तुंब गर्दी बघण्यास मिळाली. तरी या लोकसभा निवडणुकीच्या लढतीमध्ये विश्वासताकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावर सर्वसाधारण 52 ते 55 टक्केच्या दरम्यान विटे शहरात मतदान झाले. या तिरंगी लढतीमध्ये कोणत्या उमेदवाराला किती मतदान झाले व सांगली जिल्ह्याच्या खासदाराचा शेरा कोणाच्या डोक्यावर बांधण्यात येतो हे येत्या 4 जून रोजी स्पष्ट होणार आहे. परंतु मतदारांनी आज आपल्या आवडत्या खासदाराचे भवितव्य बंद पेटीत सील केले आहे. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.